नमस्कार, आज आपण टिफिनसाठी सुकी भाजी बनवतोय, मटकीची उसळ. मटकीला मोड काढून घेतलेत आपण. ती पचायलाही हलकी असते आणि पौष्टिकताही वाढते त्याच्यात. कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये एक चमचा मोठा चमचा तेल घातलं आहे मी. तापू द्यायचं आहे तेल छान. तेल तापलं आहे आपण. थोडा हिंग घालते, एक दोन चिमूट. मोहरी घालते फोडणीला. थोडं जिरं, कढीपल कढीपत्ता तोडून घेते मी. एक दोन कांदे घेतले, दोन कांदे बारीक चिरून घेतले. कांदा मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लाल झाला आहे पण त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. कुटलेलं आलं लसूण तेही चांगलं. थोडी हळद अर्धा चमचा, लाल तिखट, गरम मसाला घेतला आहे मी एक चमचा, धना पावडर, धना पावडर थोडी जास्त घेतली. उसळ टाकून घ्यायची त्याच्यात. तुमच्या सवयीनुसार आवडीनुसार आपण तिखट मसाला टाकू शकतो. गरम मसाला घातला आहे मी, कुठलाही मसाला चालेल, काळा मसाला, गरम मसाला. धने पावडर मी जास्तीची टाकली म्हणजे आपले मटकीचे दाण्यांना सगळीकडून मसाला असा कोट व्हायला पाहिजेत म्हणून जास्तीची धने पावडर. सुकी करायची आपल्याला उसळ. टिफिनसाठी, भेळसाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्याला झटपट अगदी पाच मिनिटात तयार होणारी रेसिपी आपली. ओलं खोबरं किसून घेतलंय मी, ओलं खोबरं खाऊन घेतलंय. थोडीशी अशी जास्तही नाही घालावं, जास्त घातलं ना त्याची गोड चव येईल. त्यात कांदाही टाकलाय आपण. थोडं पाणी घालते, दोन मोठे चमचे पाणी घातलंय मी.
झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार आहोत आपण. एकच शिट्टी काढायची. एक शिट्टी झाली, कुकर गार झाला आहे. झाकण उघडून बघू. मस्त सुकी उसळ झाली, बघू शकता. अगदी दोन चमचे पाणी घालायचं त्याच्यात. मस्त कोरडी झाली उसळ. आपण चिवड्यावर मुरमुऱ्यावर लहान मुलांना टाकून दिली तरी मधल्या वेळचं खाणं किंवा टिफिनमध्ये हिवाळ्याचे मस्त गरमागरम उसळ वरून लिंबू पिळून पावसोबत पण खाऊ शकतो छान आपण याच्यात, वरण भातासोबत.